आता सृष्टी आणि कल्याणी या इयत्ता तिसरीच्या मुली आपणाला या प्लॅस्टिकचे ग्लास फुग्याच्या साहाय्याने कसे गोळा करून एका ठिकाणी मांडतायत हे आपण पाहणार आहोत. सर्वांनी दोघींसाठी टाळ्या वाजवा. सुरू. हाताचा स्पर्श न करता. छान छान छान. हाताचा स्पर्श न करता, हाताचा स्पर्श न करता सगळे ग्लास पडलेले सुद्धा आपल्याला उचलायचे आहेत.
जय श्रीराम.
हाताचा स्पर्श न करता.
कुणाचं पडलंय इकडे?
छान. सृष्टीने चांगला एकदम प्रयत्न केलेला आहे. पडलेले ग्लास सुद्धा तिने उचललेले आहेत. छान, व्हेरी गुड. मांडताना पडते परंतु तुम्ही गडबड करता.